जर आणखीन कुठला पूर्वीचा गुन्हा होता आणि तो त्यात तो फरार आहे किंवा तो ते कोर्टामध्ये हजर राहत नाही, जामिनावर मुक्त आहे पण कोर्टाच्या तारखांना जर हजर राहत नसेल, असं काहीतरी मटेरियल जर पोलिसांकडे असेल तर पोलीस ते कारण देऊन, ते मटेरियल देऊन त्या व्यक्तीला अटक करू शकतात. पण जर या पाचही कारणापैकी एकाही कारणाचं जर त्यांच्याकडे मटेरियल नसेल तर तुम्ही ह्या ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्याचा भंग झाला म्हणून तुम्ही थेट कोर्टाकडे जामिनासाठी तुम्ही त्याची मागणी करू शकता. तसंच सत्येंद्र कुमारच्या जजमेंटमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की नॉन कंप्लायन्स ऑफ सेक्शन 41 of CrPC, म्हणजे कलम 41चा जर त्यांनी प्रमाणे जर त्यांनी अटक केली नाही किंवा त्या पद्धतीने त्या प्रोसिजर प्रमाणे जर चालली नाहीत पोलीस, तरी सुद्धा तुम्ही जामीन घ्यायला तुम्ही पात्र आहात, entitled to get a bail असं त्यात म्हटलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा जामीन घेऊ शकता जर पोलिसांनी सीआरपीसी कलम 41 प्रमाणे त्याची प्रोसिजर फॉलो नाही केली. आता जे नवीन ऍक्ट आहे BNSS, ज्यामध्ये आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणतो, त्याचे जे